नमस्कार सर्वांना. चला तर मग आज आपलं नवीन चॅनेल हॅप्पी लाईफ या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण सुरू करूया नकारात्मक लोकांपासून दूर कसे राहावे आणि सकारात्मकतेने आपले आयुष्य कसे भरावे यावरील उपाय. सकारात्मक संभाषणे निवडा. नकारात्मक व्यक्तींना तुमचा वेळ आणि शक्ती वापरण्यास नकार द्या. सकारात्मकतेची निवड करा. तुमच्या मनस्थितीचा प्रभाव ओळखा. बाह्य प्रभावांची पर्वा न करता आजचा दिवस चांगला जाईल याची खात्री करा. आपल्या विचारांचे निरीक्षण करा. नकारात्मक व्यक्ती आपल्याला प्रतिकूल विचारांकडे प्रवृत्त करू शकतात. तुमचे विचार त्यांच्या उपस्थितीत कसे बदलतात याकडे लक्ष द्या. जाणीवपूर्वक तुमचे लक्ष अधिक सकारात्मक विषयांवर पुनर्निर्देशित करा, जे आनंदाच्या भावना जागृत करतात. तुमच्या प्रतिक्रियांवर नियंत्रण ठेवा. इतरांच्या नकारात्मकतेची पर्वा न करता परिस्थितींना प्रामाणिकपणे प्रतिसाद देण्यासाठी स्वतःला सक्षम करा. तुमच्या कृती तुमच्या नियंत्रणात आहेत हे ओळखा आणि तुमच्या खऱ्या आत्म्याशी जुळणारे प्रतिसाद निवडा. सकारात्मकतेने स्वतःला वेढून घ्या. आनंद आणणाऱ्या सकारात्मक व्यक्तींसोबत वेळ घालवून नकारात्मक प्रभावांच्या प्रभावाचा प्रतिकार करा. मित्रांशी संवाद किंवा हास्याने भरलेल्या कौटुंबिक संमेलनांना प्राधान्य द्या. हुशारीने नकारात्मकता टाळा. स्वतःला नकारात्मकतेपासून दूर राहण्याची परवानगी द्या. तुमची दिनचर्या बदला किंवा ज्या ठिकाणी नकारात्मकता आहे ते टाळा. नकारात्मक संभाषणांमध्ये गुंतणे टाळण्यासाठी व्यस्त रहा. परिस्थितींवर प्रतिक्रिया देणे टाळा. इतरांच्या द्रुत निर्णयांवर प्रतिकार करा. लोकांच्या वर्तनात सकारात्मक बदलांची अपेक्षा करा. त्यांना अधिक चांगल्यासाठी बदलण्याची संधी द्या. अस्वस्थ असताना शांतता राखा. नकारात्मक व्यक्ती तीव्र प्रतिक्रिया देऊ शकतात. शांत राहण्यास शिका आणि अराजकतेविरुद्ध तुमची लवचिकता दाखवून संयमाने प्रतिसाद द्या. तुमच्या संघटनांवर विचार करा. तुम्ही नकारात्मक व्यक्तींशी का संबंध ठेवता याचे मूल्यांकन करा. तुमच्या हेतूंबद्दल स्वतःशी प्रामाणिक राहा. कारणे ओळखणे तुम्हाला आरोग्यदायी निवडी करण्यासाठी मार्गदर्शन करू शकते.
नकारात्मक लोकांना सहन करण्यास नकार द्या. नकारात्मकतेकडे दुर्लक्ष करणे फायदेशीर असले तरी जर ते जबरदस्ती होत असेल तर आपले वातावरण सुधारण्यासाठी कृती करा. बदलासाठी उत्प्रेरक व्हा आणि अधिक सकारात्मक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करा. Stay happy, stay healthy, be positive.